गेल्या अनेक वर्षांपासून अठ्ठावीस मे हा नगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. परकीय आक्रमक निजामशाहीतील सरदार अहमद याने नगर शहर काबीज करून शहराला आपलं नाव देऊन शहराची ओळख निर्माण केली. परंतु याआधी शहराला मोठा वारसा आहे. श्री विशाल गणपती मंदिर हे पुरातन नऊशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. बुऱ्हाणनगर आई तुळजाभवानी मातेचं इसवी सन बाराशे वर्षापूर्वीचा इतिहास मंदिराचा आहे. तसेच संत ज्ञानेश्वरांनी याच जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली आहे. यापूर्वी प्राचीन इतिहासात या जिल्ह्याची अश्मक नगर म्हणून ओळख होती. नुकतेच शहराचं नाव अहिल्यादेवी नगर करण्यात आलं आहे. त्यामुळे शहर स्थापना दिन साजरा करू नये अशा मागणीचं निवेदन बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी दिलंय.
गेल्या काही वर्षांपासून अठ्ठावीस मे हा नगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करतात. पाहायला गेलं तर या परकीयांच्या आक्रमणानंतर अनेक अशा देशातील शहरांची नावं बदलून या शहरांचं इस्लामीकरण करण्याच्या दृष्टीनं त्यांची नावं या आक्रमणकर्त्यांनी आपापल्या नावावरती करून घेतली. उदाहरण, आपल्या शहराचं नाव अहमदनगर, संभाजीनगरचं पूर्वीचं नाव औरंगाबाद, अशा या कलंकित नावांना आत्ताच्या राज्य सरकारने पुसून आता ही नावं बदललेली आहेत. या अहिल्यानगर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक असे शेकडो वर्षांपूर्वीपासून संत होऊन गेलेत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ग्रामदैवत विशाल गणपती हे नऊशे वर्षापूर्वी पहिलेपासून तर या ठिकाणी आहे. आपण ज्ञानेश्वरींनी जे ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली पैसखांब, ते आहे अहिल्यानगरमध्ये. हजारो वर्षांपासून या ठिकाणी अकोला येथे अगस्त्य ऋषींची संजीवन समाधी या ठिकाणी आहे. असे शेकडो उदाहरण आपल्याकडं या अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मिळेल. अगस्ती ऋषींच्या नावा नावाने यापूर्वी हजारो वर्षापासून अगस्त्यनगर म्हणून या नगर शहराची ओळख होती. त्याच्यानंतर अश्मकनगर म्हणून या शहराचं नाव होतं आणि ज्या वेळेस निजामशाही आली त्यावेळेस अहमद बादशाहने या शहराचं नाव अहमदनगर असं ठेवलं. तर त्याच्यामध्ये काही वर्षांपासून या शहराचा अठ्ठावीस मे हा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आम्ही आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे की आता हा कलंक पुसून यापुढून अठ्ठावीस मे हा अहमदनगर म्हणून स्थापना दिवस हा बंद करण्यात यावा व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीला या यापुढे इथून पुढे या नगर शहराचं स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात यावा, अशी विनंती आम्ही या ठिकाणी.